कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण बेडग येथील बाळू दत्तू ओमासे यांच्या शेतामध्ये आलो आहोत. बेडगहून मिरजेकडे जातानाचा जो मार्ग आहे त्या मार्गानजीक आत्ता 10 ते 12 शेतकरी या त्यांच्या पानमळ्यामध्ये नवीन होणाऱ्या काम करत होती. त्या निमित्तानं आपण आता त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
green FMच्या आमच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. ओमासे साहेब, सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपल्याकडे शेती किती आहे आणि शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
शेती 3 एकर आहे.
हां
शेतामध्ये ऊस आहे, केळीची बाग आहे आणि पानमळा आहे आणि कडधान्य हे इथं थोडं थोडं आहे.
हां, ओके.
मक्का.
जाताना मला दिसलं की एकदम जास्त 10 ते 12 शेतकरी इथं काम करत आहेत, मात्र आज तुमच्यात एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी काम करत आहेत. आम्हाला सांगा की आता आपण पानमळ्याची नवीन नागवेलीची लागण केलेली आहे, ही लागण कधी केली आहे?
हे लागेन आता आजच चालू आहे.
शेवरा शेवगी कधी लावलेली आहे?
हे एक महिना झाला गेलं.
बरं. बेडग, नरवाड, म्हैसाळ, मल्लेवाडी असू दे, हे नागवेलीसाठी प्रसिद्ध होतं पूर्वी.
होय होय
अजूनही बेडगमध्ये पानमळे आहेत, मात्र बाकीच्या ठिकाणचे पानमळे आता कमी झालेले आहेत.
होय.
अजूनही आपण नागवेली करत आहात, यामध्ये आपणास अनुभव कशा पद्धतीने आहे?
या नागवेलीचा अनुभव आम्हाला म्हणजे पूर्वीपासून आमच्या वाडवडिलांपासून आहे आणि हे म्हणजे पीक शेतकऱ्याला आवडणारं पीक आहे.
हां, ओके,
चांगलं आहे. व्यवस्थित आपलं केलं तर व्यवस्थित आपलं पोट भरवतं आहे.
बर, हां,
होय, आवड आहे आणि आम्हाला शेतीची आवड आहे.
बरोबर. आपण आता नागवेली केली आहे, त्यानुसार आता आपल्याकडे वैरणसुद्धा येईल. आपल्याकडे आता जनावरे किती आहेत?
जनावर एक बारीक मोठे लहान सहा सहा आहेत की.
बर.
होय, जनावर म्हैशी आहे त्या.
आपण उमाश साहेब फुल टाईम शेतीच करता का दुसरा आणि कोणता व्यवसाय आहे?
फुल टाईम शेतीच करतो.
आता यामध्ये मला सांगा, नागवेली आपण लावत आहात, किती दिवसांनी ही नागवेली चालू होते?
हे बघा आता व्यवस्थित चांगलं हे केलं तर 5-6 महिने पुढे जायला लागते की.
बर.
म्हणजे तसं हे केलं तर म्हणजे 8-9 महिने लागतेच म्हणा. होय, म्हणजे चालू व्हायला 8-9 महिने लागते.
बर, 8-9 महिने लागते.
बरोबर. आता आपण नागवेली पानमळा केलेला आहे, पण सध्या बघितलं तर पानमळा असं नागवेलीमध्ये काम करणारी माणसं कमी झालेली आहेत. पूर्वी नागवेलीमध्ये काम करणारी माणसं भरपूर असायची.
होय
त्यामुळे तुम्हाला जर मजूर हवे असतील तर मजूरचा पुरवठा होतो का?
होय, मजुराचा पुरवठा म्हणजे ही आमचे जवळी शेतकरी आहेत, ही ह्या व्यवसायात म्हणजे पूर्ण म्हणजे हे आहेत, म्हणजे परवीन आहेत, तज्ज्ञ आहेत आणि ती एकमेकाला सहकार्य करू शकतात आम्हाला.
हां. हां,
होय, आणि ही रोजच्या आमच्या बैठकीतली माणसं आहेत हो.
बरोबर.
होय
उमासाहेब, पानमळ्यामध्ये म्हटलं तर पहिल्यांदा वेल बांधणे असू दे किंवा पानं खुडणे असू दे, त्याला कुशल कामगारच पाहिजेत, म्हणजे शिकलेला कामगार पाहिजे.
होय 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 होय.
नवक्या माणसाचं हे काम नव्हं.
नाही नाही, नौका माणसाला काय.
त्यामुळे बेडग परिसरात आज सध्या कुशल कामगार आहेत का?
होय, कुशल कामगार आहेत की. होय, का या म्हणजे नागवेलीत काम करणारे कामगार आहेत आणि आवडीनं काम करतात.
बर.
होय होय, आपलं घरच्यागत.
बरोबर.
आता ही सगळे आल्या ती घरच्यागतच करायला बा.
हां
होय, आणि ही प्रत्येक म्हणजे ह्यात हीच तज्ज्ञ आहेतच.
हां, बरोबर.
होय,
आता आपण पानमळा लावला आहात, त्यानंतर आता सध्या बघितलं तर ड्रीपद्वारे आपण नवीन पानमळा, पूर्वीचे पानमळे होते ते ओप्यानं पाणी द्यावं लागायचं, ड्रीपचं काय नव्हतं.
हे ट्रिपचं काय नव्हतं.
पूर्वीचं पानमळा, तुम्ही जुने शेतकरी आहात, पूर्वीचं पानमळ्या आणि आत्ताच्या पानमळ्यामध्ये काय फरक वाटतोय?
होय, बराचसाच फरक आहे आता. म्हणजे म्हणजे पाणी पाजणं किंवा हे करणं म्हणजे बरंचसं काम ठिबकमुळं आपलं हे झालं या, सोपं झालं या.
सोपं झालं. नागवेलीवर कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो, औषध वगैरे कोणत्या मारायला लागतं?
औषधं मारायला लागते की बोकडा किंवा तुम्हाला सांगतो ते मूळ कुजव्या किंवा आणि दुसरे असं काय तर ती लाल कुळली येत्या, त्याच्यावर औषध मारावं लागतं की दुकानदाराला विचारून आम्ही मारतो.
हां हां. आपल्याकडे आता पानमळा आहे, बाकीचं ऊस वगैरे आहे, मग आपल्याकडे पाण्याचा स्रोत काय आहे? विहीर आहे, बोर आहे?
होय, विहीर आहे, बोर आहे, पुन्हा नदीसनं स्कीम आणले, ते पाण्याचं हे आहे, पाणी आहे पुन्हा.
बर, म्हणजे पाणी भरपूर आहे.
होय, आणि पुन्हा कॅनाल आणि शासन सोडते.
बरोबर.
होय होय, पाण्याचं काय नाही प्रॉब्लेम, पाणी आहे.
हां, आता हा पानमळा किती चिरा घेतलाय?
होय, ह्यो बघा ते जुना आहे, त्यो अर्धा एकर आहे आणि ह्यो 15 गुंठा आहे.
15 गुंठा आहे.
हां,
जुन्या पानमळ्याचा अनुभव कशा पद्धतीने आहे?
हे ह्या पद्धतीनेच की असंच की हे आता जी काय हे करायला की नाही ह्या पद्धतीचंच ती केलं आहे.
हां.
मग ती एकदा म्हणजे लावून बसून हे केलं की ते आपल्या नशिबानं किती दिवस टिकल तोपर्यंत आपलं ते चालतं या.
बरोबर
होय, त्यात मात्र आपलं व्यवस्थित काम धंदा व्यवस्थित करायचा.
बरोबर.
खत
वार्षिक उत्पादन किती आहे?
वार्षिक उत्पादन ती काय भाव लागण्यावर आहे.
बर.
होय, तर चांगलं आहे ते खरं.
सध्या सध्या ज्यावेळेला आम्ही मुलाखत घेतली होती सुभाष ओमाशे यांची, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की माव्याचं प्रमाण जास्त झाल्यामुळे पानाला कोण जरा दर कमी झाला आहे. तुमचं मत काय आहे याबद्दल?
होय, हाय ते बी आहे. आणि तुम्हाला सांगू काय, हे गणपती उत्सव किंवा दसरा, दिवाळी अशा म्हणजे सणाच्या वेळेला ह्याचं माव्याचा काय उपयोग होत नाही, हे आपले नागवेलीचा उपयोग होतो आहे.
हां हां हां, बरोबर.
होय, लोक घेतात सत्यनारायण श्रावण महिन्यात, होय, गणपतीला, दसरा, दिवाळी अशा मेन मेन ह्याला का नाही ह्याचा खप होतो आहे.
हां, बरोबर.
होय, पुन्हा कोकण भागात जातं आहे, दुसरीकडे जातं आहे, मुंबई पुन्हा होय.
बरोबर. सध्याचं युग आहे हे संगणकाचं आहे. पूर्वीचं युग हे वेगळं होतं. त्यावेळेला जेवलं की माणसं पान खायची. तुम्ही पान खाताय काय?
होय होय, पान खातो या.
हां.
होय.
म्हणजे पान खाल्ल्यामुळं जे काय आपले आजार आयुर्वेदिक पण आहे. हां.
होय, पचनक्रिया आपलं हे याच्यामुळं चांगलं व्यवस्थित शरीर चांगलं राहतं आहे.
हां. पानं ज्या वेळेला खुडले होते त्यानंतर आपण हे पानं कुठे विक्री करता? म्हणजे बेडग असू दे, मुंबई, कुठं?
बेडगेतच आम्ही विकतोय, बेडगेतच विक्री करतोय. बेडगेत आमच्या म्हणजे असं व्यवसाय हाय चालू आहे नाही. होय, बेडगेत विकतो, दुसरीकडे कुठं नाही. पण मिरज याला आपलं किरकोळ लोक येऊन घेऊन जातात नाही.
ओके. वार्षिक ओमासे साहेब किती याचं उत्पादन मिळते?
वार्षिक बघा दर लागला तर एक 3 लाखापर्यंत जाते की अर्ध्या एकराचं.
बरं. ओके.
हां, अर्ध्या एकराला 3 लाख रुपये दर लागला तर.
हां. ओके.
होय, दर नाही लागला तर मग आपलं काय तोंडाला तोंड होतं, व्यवस्थित आपलं जगतंय.
हां. बरं बरं.
होय.
आपल्यासोबत नागवेली पानमळामध्ये कुशल कामगार जे आहेत, जे काम करतात ते पण सोबत आहेत. मामा, तुमचं काय नाव?
अप्पासोबाई टकले.
हां. आपल्यासोबत आता इथं काम सध्या जे करत आहेत ते आप्पासोबाई टकले, जे कुशल कामगार आहेत. किती दिवस झाले या पानमळ्याच्या कामामध्ये काम करताय?
मी वयाच्या 10 वर्षापासून करतो.
बरं.
वया
पानमळ्यात कोणकोणती कामे राहतात नेमकी?
नेमकी उतरं करायची असते, पुन्हा हे पाणी खोडायचे असते, तेल बांधायचं असते, खुरपायचं असतं, खत घालायचं असतं.
हां. हां. मग कायम पानमळ्यातलीच कामं करता काय?
काय
आता हे आपण जे काय लागण करायला आहे, हे लागण नेमकी याच हंगामात करायची असते का उन्हाळ्यात करावं लागते?
हो हो, या जूनच्या हंगामातच करावं लागतं.
बरं.
तो शेवटी त्या शेवटी वेळ लागू होत नाही.
हां.
जून जुलैमध्येच करावं लागतं.
बरं. आता आपण मगाशी म्हणालात की उतरण, उतरण म्हणजे नेमकं काय असतंय?
हो. उतरण म्हणजे ते येल खाली घ्यायचा, वर गेलेला वर खाली घ्यायचा, इथं चर मारायची आणि ती येल पुरायचा.
म्हणजे दरवर्षी उतरण करावे लागणार का?
हो, दरवर्षी दरवर्षी करावं लागते.
बरं. पूर्वी किती हजेरी असायची सुरुवात केली त्यावेळेला 10 वर्षात?
3 रुपये, 5 रुपये.
बरं. आता किती हजेरी आहे?
आता 500 रुपये.
500 रुपये.
हो.
हां, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे.
हो.
बरं, कामाचं टायमिंग किती राहतं?
9 ते 5.
मग आता मला सांगा की आपण पानमळ्याची कामं करताय, ज्या वेळेला पानमळ्यातली कामं नसतील असा कोणता दिवस येतात का?
हो. हां. हो, येतात की एकान दुसरा दिवस, जास्त नाही.
बरं. म्हणजे एका दुसरा दिवस.
4. हो.
बरं. आज महाराष्ट्र कृषी दिन आहे, त्यामुळं तुम्हाला कृषी दिनाच्या सुद्धा शुभेच्छा.
हो. हो.
आणि आम्हाला सांगा की बेडग आणि नरवाड पट्टा जो आहे हा पानमळ्याच्या बाबतीत प्रसिद्ध आहे पूर्वीपासून, त्यामुळे तुम्ही जुने आहात.
पानमळ्या बाबतीत अगदी अगदी.
कशी पूर्वी कसा पानमळा असायचे?
पूर्वी, आता आहे असंच.
हां.
हो. पूर्वी काय एक साली, आता जास्त पद्धत झाली. आता दोन ही जुनी पद्धत झाली.
हां. हां.
ही जुनी पद्धत.
तुमचं काय नाव मामा?
माझं नाव शंकरबाई टकले.
हां. तुम्ही कधीपासून काम करताय पानमळ्यामध्ये?
मी 20 वर्ष, 10-15 वर्षाचा असल्यापासून करतो, 20 वर्षाचा असल्यापासून.
हां.
हां.
आणि पानं खुडणी करता काय?
नाही नाही, पानं खुडणी नाही, येल बांधणे, उतरणे, पाणी पाजणे, वैरण तोडणे सगळं.
हां. बरं. पानं खुडणी करत नाही, ते का शिकला नाही?
नाही नाही, ते नाही शिकलो नाही ते.
हां.
हां, नाही
कारण खुडणी करायची म्हटले तर शिकायला लागतंय.
होय होय होय.
मग ते काय करणार नाही आता?
नाही आता करणार.
हां, तुमचा स्वतःचा काय पानमळा आहे का?
आहे की.
किती आहे?
एक 10 गुंठ आहे.
बरं. आणि आता तुम्ही म्हणजे मदत म्हणून आलाय का काय?
होय होय होय, मदत म्हणून आलोय.
हां. पानमळ्याचा अनुभव कसा आहे? आता एवढे दिवस तुम्ही पानमळ्यातच काम केलं आहे.
होय होय.
आज कृषी दिन आहे, त्यानिमित्तानं सर्वांना शेतकऱ्यांना बी शुभेच्छा. पानमळ्याचा तुमचा काय अनुभव आहे?
आमचा अनुभव आहे की चांगला आहे पानमळ्याचा अनुभव.
हां.
होय होय, उत्पन्न बी चांगले आहे, वैरणी आहे, पानमळा आहे, जनावर जगत्या 2-3.
बरं. किती जनावर आहेत तुमची आता?
चांगला आहे. आता जनावर 3, एक गाई आहे, एक म्हस आहे, एक रेडी आहे, 3 शेळ्या आहेत, 2 रेडका आहेत.
हां. हां. बरं.
चांगला आहे.
हां, म्हणजे पानमळ्याचा तिहेरी फायदा आहे. पानमळा केल्यामुळे जनावरसुद्धा आपली जगू शकतात.
होय होय, आणि जळान काटूक चालतंय.
हां.
होय होय.
हां. आता आपलं वय किती आहे?
आमचं वय आहे, माझं वय आहे की तर 55.
आपल्या या वयात सुद्धा ही कामं सगळी कुशलपणे करू शकताय का?
होय होय होय, अजून तर करतोय.
हां.
होय.
आणि पानमळ्यामध्ये आपली पानं आपल्या मळ्यातली 10 गुंठे जी मळा आहे त्यातली पानं कुठं विक्री करताय?
आम्ही बेडगला करतोय. होय.
चालेल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडगमधील ओमासे यांच्या शेतामध्ये आता सध्या जे कामगार काम करत आहेत. मालकाशी पण आपण गप्पा मारल्या, कृषी दिनाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा दिल्या. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.